जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलूची भाजी.
हे आमच्या बागेतले आलूचे पानं आहेत. आपण आज ह्याची भाजी पाहणार आहोत. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याचे डेटा काढून घ्यायचे आहेत. हे जे डेटा आपण काढून घेतलेले होते, ह्याला पण असं सोलून घ्यायचं आहे आणि बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. हे आलूचे 10-15 पानं आहे. हे आलूचे 15 पानं आहेत. ह्याला एकावर एक ठेवून असं आपण चिरून घ्यायचंय. हे कवळे पानं आहेत. आता ह्याला अजून बारीक चिरून घ्यायचं आहे. आता ह्याला एक कुकरमध्ये घालून घेऊया. आता हे सोललेल्या दांड्यांना पण बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. हे पण एक कुकरमध्ये घालायचं आहे. ह्याच्यात हे 2 मिरची बारीक चिरून घेतलेले हे ह्याच्यात घालूया. ह्याच्यात अर्धी वाटी धुतलेली हरभरा डाळ घालायचंय. थोडे शेंगदाणे धुवून घालायचे. ह्याच्यात थोडं चिंच घालायचंय. ह्याच्यात 1 ग्लास पाणी घालायचंय आणि याला 3-4 शिट्टे घ्यायचे आहेत. 4 शिट्टे झालेले आहेत. आता हे बंद करून घेऊया. आता हे टोपण काढून घेऊयाचं. कुकर थंड झालेलं आहे. ह्याचं झाकण काढून घेऊया. आता याला रवीनी बारीक करून घ्यायचंय. ह्याच्यात थोडंसं कोमट पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करा. ह्याच्यात थोडं गूळ घालायचं आहे. आपण पहिलाच थोडं चिंच घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. एका छोट्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडी हिंग घातलेली आहे, थोडंसं जिरं, थोडंसं ओवा, थोडंसं मोहरी, थोडंसं कढीपत्त्याची पानं,
खोबऱ्याचं कूट थोडंसं,
थोडंसं खोबऱ्याचं कूट. ह्याच्यात थोडं बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडीशी हळद. ह्याच्यात आवडीनुसार तिखट घालायचे. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट स्किपही करू शकता. ह्याच्यात आपण अगोदरच तिखट मिरची घातलेली आहे. तर हे या भाजीचं या फोडणीत ओतून घ्यायचं आहे.
ह्याला अजून थोडं गरम करून घ्यायचंय. ह्याला उकळी आणून घ्यायची आहे. ह्याच्यात थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. ह्याच्यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचं. ही झाली आपली गरमागरम आलूची भाजी तयार. हे आपण भाकरी, चपाती बरोबर खाऊ शकतो. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.